नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे व्हिजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर 12वी बोर्डचे निकाल आता लागलेले आहेत आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रॉब्लेम आपल्याला येताना दिसतोय की बऱ्याच मुलांना त्यांच्या अपेक्षेपेक्षा थोडे यावर्षी कमी मार्क्स आलेले दिसतात. बोर्डची एक्झाम पण थोडी स्ट्रिक्ट झालेली दिसते. ओव्हरऑल मुलांना, बऱ्याच मुलांना, आम्हाला जे काही 2 दिवसामध्ये मुलं भेटायला येतात त्यामध्ये ओव्हरऑल असं दिसतंय की बऱ्याच मुलांना बोर्डमध्ये कमी मार्क्स आलेले आहेत. तेव्हा या महत्त्वाच्या मुद्द्यावर मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या पाहणार आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे 12वी बोर्डच्या पर्सेंटेजवर आपण काय काय करू शकतो, काय म्हणजे कुठलीही एंट्रन्स न देता, कुठलीही परीक्षा न देता, म्हणजे नीट, JEE, CET न देता फक्त 12वीची जी बोर्डची टक्केवारी आपली, त्या टक्केवारीवर आपल्याला काय काय करता येतं हे अशा विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी यदा कदाचित CET, JEE, नीट दिलेली नाही आहे किंवा त्यांना कुठला तरी वेगळा ऑप्शन बघायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो मी आता ॲड्रेस केला की बोर्डमध्ये जर कमी मार्क्स आपल्याला आले असतील तर आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला बोर्डमध्ये जर थोडे कमी किंवा भरपूर कमी मार्क्स आले असेल तर आपल्याकडे काय पर्याय आहे, काय ऑप्शन्स आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहायचा आणि ज्या विद्यार्थ्यांना 12वीचा बोर्डचा निकाल लागलेला आहे अशा सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा, जेणेकरून ही माहिती जास्तीत जास्त विद्यार्थी पालकापर्यंत पोहोचेल. जसं की तुम्हाला टायटल दिसतंय, बोर्डमध्ये कमी मार्क्स आले तर काय करायचं आणि 12वी बोर्डवर आपण काय करू शकतो हे देखील आपण पाहणार आहोत. तर आपण सुरुवातीला हे बघूयात की 12वी बोर्डवर आपल्या पुढे काय काय ऑप्शन्स आहेत. ओके, आपण या व्हिडिओमध्ये एक प्रेझेंटेशन बघणार आहेत. यामध्ये 12वी बोर्ड नंतर आपल्याकडे काय काय ऑप्शन्स आहेत हे आपण पाहायला सुरुवात करूया. इथे करिअर्स काय आहेत आणि 12वी बोर्डचे मार्क्स कसे वाढवायचे ह्या दोन गोष्टी आपण पाहणार आहोत. तर बघा, आपण करिअर्सबद्दल आधी डिस्कस करूया की 12वी बोर्डवरती जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, बोर्डची टक्केवारी तुमची आता आलेली आहे आणि तुम्हाला कुठे त्याचं ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्या पुढे एवढे सारे ऑप्शन्स इथे तुम्हाला दिसतील. त्यात पहिला ऑप्शन आपण पाहायला गेलं तर that is D pharmacy, diploma in pharmacy, 2 वर्षाचा कोर्स असतो, 12वी नंतर तुम्हाला तो करता येतो. दुसरा कोर्स आहे MLT, medical laboratory technician किंवा diploma in medical laboratory technician, MLT किंवा DMLT हे दोन्ही कोर्सेस तुम्हाला 12वीच्या बेसिसवर तुमच्या बोर्डच्या पर्सेंटेजवर तुम्हाला करता येतात. BPMT, bachelor of paramedical technology, एक 4 वर्षाचा कोर्स आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला, सॉरी 3 वर्षाचा कोर्स आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला पॅरामेडिकल टेक्निशियन म्हणून तुम्हाला काम करता येतं. त्याच्यामध्ये 22 कोर्सेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यानंतर BSc म्हणजे एक जनरल सायन्सेसमध्ये आपण ग्रॅज्युएशन करू शकतो. BScमध्ये खूप जास्त व्हरायटी आहेत, PCB, PCM, general BSc, BScचे वेगवेगळे मॅथमॅटिक्समध्ये, इकॉनॉमिक्समध्ये, अशा खूप वेगवेगळ्या विषयांमध्ये तुम्हाला BSc करता येते. BScचे खूप सारे विषय आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही 12वीच्या बोर्डवर BSc करू शकता. सोबतच मेडिकल कोर्सेसपैकी BPTH, bachelor of physiotherapy, काही डीम विद्यापीठ 12वीच्या बोर्डवर स्वतःची एंट्रन्स घेतात आणि विदाऊट नीट तुम्हाला फिजिओथेरपीला जाता येतं. भारती विद्यापीठ आणि DY Patil अशा युनिव्हर्सिटी आहेत जिथं डीम स्वतःची एंट्रन्स ते घेतात आणि त्यानंतर तुम्हाला फिजिओथेरपीला ॲडमिशन दिलं जातं.
तुम्हाला नीटची गरज नाही, 12वीच्या बोर्डवर फक्त त्या युनिव्हर्सिटीची एंट्रन्स द्यावी लागेल आपल्याला आणि मग तुम्ही तिथे मेडिकल कोर्सेसमध्ये, पॅरामेडिकलमध्ये आपण BPTSला ॲडमिशन घेऊ शकतो. अजून एक महत्त्वाचा कोर्स म्हणजे BNYS, bachelor of naturopathy and yoga science. जसा मेडिकल कोर्स असतो 4.5 वर्ष कोर्स, एक वर्ष इंटर्नशिप, सेम कोर्स मागच्या वर्षी आपल्या शासनाने अप्रूव्ह केलेला आहे. शासनाने जे अप्रूव्ह केलेले कॉलेजेस आहेत, आपल्याकडे 3 सध्या कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आहेत, तिथे नीट लागते. पण आपल्याकडे असे काही कॉलेजेस आहेत जिथे 12वीच्या बोर्डवर पण ॲडमिशन होऊ शकतं. त्या कॉलेजचं ॲफिलिएशन बाहेर सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटने ज्या कॉलेजला ॲफिलिएट केलेलं आहे त्यांच्याकडून महाराष्ट्रात ॲफिलिएशन आलेलं आहे. तर BNYS हे जे कोर्सेस आहेत हे कोर्सेस तुम्ही करू शकतात 12वीच्या पर्सेंटेजवर. BNYS हा डॉक्टरसारखाच कोर्स आहे, 4.5 वर्षाचा कोर्स, एक वर्षाची इंटर्नशिप, जसं की MBBS, BD, BMS, BDS असतं तसाच तो कोर्स आहे. फिजिओथेरपी 4 वर्षाचा कोर्स, 6 महिने इंटर्नशिप, BSc 3 वर्षाची, BPMT 3 वर्षाचं, MLT 2 वर्षाचं, डीफार्मसी 2 वर्षाचं. ओके, हे झाले कोर्सेसबद्दलची माहिती. आपण आता बघूया की पॅरामेडिकलमध्ये आपल्या पुढे काय काय. BPMT 3 वर्ष प्लस 1 इयर इंटर्नशिप, 12वीवर करू शकतो, 50% मार्क्स लागतात. असिस्टंट टू डॉक्टर्स 30,000 ते 1 लाख तुम्हाला सॅलरी मिळू शकते. गव्हर्नमेंटमध्ये किंवा प्रायव्हेट लॅबमध्ये तुम्हाला काम मिळू शकतं. ही झाली BPMTची माहिती. आता पॅरामेडिकलमध्ये काय काय कोर्सेस उपलब्ध आहेत हे पण आपण बघून घेऊया. सगळ्या कोर्सेसची नावं आपण दिलेली आहेत. Laboratory technician, radiography technician, radiotherapy technician, cardiology technician, neurology technician, blood transfusion technician, optometry technician, plaster technician, anaesthesia technician, perfusionist, operation theatre technician, medical technician, cytotechnician, histopathology technician, transfusion medicine technician, clinical psychologist, endoscopy technician, community medical. Okay, त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 22 कोर्सेस आहेत, 22 डिग्री कोर्सेस आहेत, तेवढेच तुम्हाला डिप्लोमा पण त्याच्यामध्ये पॅरामेडिकलमध्ये करायला मिळतात. तर 12वीचा निकाल लागल्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या, प्रायव्हेट कॉलेजच्या वेबसाईटवर बघत राहायचं आहे. पॅरामेडिकलची ॲड येते आणि जशी ॲड आली तुम्हाला तिथे अर्ज करायचा. अर्ज ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने असू शकतो. ह्याची काही सेंट्रलाइज काउन्सिलिंग तुम्हाला सापडणार नाही आहे. तुम्हाला इंडिव्हिज्युअली जिथं करायचं तिथं त्या कॉलेजच्या वेबसाईटवरती तुम्हाला ही माहिती बघावी लागेल, त्या कॉलेजमध्ये प्रत्यक्ष जाऊन तुम्हाला चौकशी करावी लागेल. ओके, त्यानंतर आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपले महत्त्वाचे कोर्सेस डिस्कस करून झालेले आहेत की आता 12वीला जर आता मार्क्स कमी पडलेले आहेत, बघा खूप विद्यार्थी असे आहेत ज्यांना 12वीला अपेक्षेपेक्षा मार्क कमी पडलेले आहेत. काय किंवा 90% वाटत होतं पण 80 आलेत, किंवा काही जणांचं मेडिकल किंवा इंजिनिअरिंगसाठी किंवा JEसाठी किंवा AMसाठी ग्रुपिंग झालेली नाही आहे. ग्रुपिंगमध्ये PCB किंवा PCM किंवा PCBE ह्या विषयांचे मिळून मार्क कमी पडलेले आहेत. अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण क्विकली हा मुद्दा कव्हर करणार आहेत. सगळ्यांनी इथून पुढचा व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, नाही समजला तर परत एकदा बघायचा आहे. ओके, जर तुम्हाला बोर्ड एक्झाममध्ये कमी मार्क्स आले असेल तर पहिलं काम तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या पेपरच्या कॉपीज तुम्ही मागवायच्यात.
रिचेकिंगसाठी तुम्ही जायचे आणि रिव्हॅल्युएशन, दोन प्रकार असतात पेपर निकाली. रिव्हॅल्युएशन म्हणजे तुमची मार्किंग एकदा परत तुम्हाला जे पेपरमध्ये मार्क आहेत ते परत मोजले जातात. रिचेकिंग म्हणजे तुम्ही फोटोची आपल्या मार्कशीटची कॉपी मागवायची, त्या कॉपीला आपल्या कॉलेजकडनं चेक करून घ्यायचं आणि जर मार्क्स वाढत असेल तर ते परत बोर्डामध्ये सबमिट करायचं आणि ते मार्क्स वाढवून घ्यायचे. पहिलं काम आहे तुम्ही रिचेकिंग आणि रिव्हॅल्युएशन करू शकता. जर तुम्हाला ग्रुपिंग कंप्लीट करण्यासाठी 1 किंवा 2 मार्क कमी पडतात त्या केसमध्ये तुम्ही हा पहिला पर्याय आपण वापरू शकतो. दुसरा पर्याय आहे क्लास इम्प्रूव्हमेंट एक्झाम. त्याचेही फॉर्म आता चालू झालेले आहेत. म्हणजे तुम्हाला तुमचे मार्क्स वाढवायचे आणि तुम्हाला परत एक्झाम द्यायची इच्छा आहे तर क्लास इम्प्रूव्हमेंट एक्झामचा फॉर्म असतो, म्हणजे तुम्हाला सगळे पेपर परत द्यायचे आणि परत फॉर्म भरायचा आहे. आता तुम्हाला 1-2 पेपरही देता येतात, पण आपण सजेस्ट करतोय की तुम्ही सगळे पेपर द्या जेणेकरून तुमचा ओव्हरऑल स्कोअर वाढेल, तुम्हाला अभ्यासाला 1 ते 1.5 महिना मिळतो आणि परत एक्झाम होते आणि परत तुमचा निकाल लागतो. आता बघा हे जे आहे ह्याचा जो वेळ ह्या शेड्यूल आहे रिचेकिंग आणि क्लास इम्प्रूव्हमेंट एक्झाम, ह्याचा निकाल यायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे जर आपल्याला लवकर म्हणजे समजा तुमचं एम्स काउन्सिलिंग किंवा जेई काउन्सिलिंग आहे किंवा CET counselling आहे, त्याच्या आधी आपल्याला निकाल पाहिजे, त्यासाठीचे पुढचे पर्याय आहेत. हे जे पर्याय आहेत हे थोडे टाइम कन्झ्युमिंग आहेत. कुठला रिचेकिंग आणि क्लास इम्प्रूव्हमेंट एक्झामला वेळ लागतो. पण जर तुम्हाला लवकर रिझल्ट हवा असेल तर त्यासाठीचे 2-3 पर्याय आपल्याकडे काय आहेत. NIOS, National Institute of Open Schooling नावाचं आपल्याकडे एक कमिशन आहे, जे बोर्ड आहे, जो NIOS through तुम्ही ऑनलाईन एक्झाम देऊ शकतात आणि तुमची 12वी परत करू शकतात. सगळे विषय घेऊन तुम्हाला द्यावी लागते, सगळे विषय म्हणजे 5 विषय 6 विषय घेऊन तुम्हाला ती 12वी द्यावी लागते. तो एक पर्याय आहे. जर आपल्याला मार्क्स कमी आले असेल तर NIOSचा फॉर्म भरायचा, NIOSची एक्झाम द्यायची. ह्या एक्झामचा पण टाइम टेबल JEE किंवा एम्स काउन्सिलिंगसोबत मॅच करत नाही, तरी पण एक ऑप्शन आहे, ज्यांना फक्त मार्क वाढवायचे ते विद्यार्थी यातनं करू शकतात. आता काही इंटरनॅशनल बोर्ड्स आहेत जे इंडियामध्ये अप्रूव्ड आहेत, ते भारतामध्ये अप्रूव्ड म्हणजे गव्हर्नमेंट असोसिएशन ऑफ इंडियन university किंवा आपल्या सेंट्रल काउन्सिल जे आहेत त्यांच्याकडनं त्या बोर्डला मान्यता मिळालेली आहे. अशा काही इंटरनॅशनल बोर्डमधनं पण तुम्ही परत 12वीची एक्झाम देऊ शकतात. त्यामध्ये काही नावं आपल्याकडे आहेत, फक्त नावं मला व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही, मी प्रत्यक्ष तुम्हाला ऑफिसला आल्यानंतर किंवा व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर ती नावं तुम्हाला सांगू शकतो. तर तुम्ही ती नावं म्हणजे त्या इंटरनॅशनल बोर्डमधनं परत एक्झाम देऊ शकतात. ती एक्झाम मोस्टली जूनमध्ये होते, जुलैमध्ये निकाल लागतो. तर तिथे तुम्हाला तुमचे मार्क्स वाढून मिळतील. एक 50 ते 60 हजाराच्या रेंजमध्ये त्या एक्झामची फीस असते इंटरनॅशनल बोर्डच्या, पण तुम्हाला परत बोर्डची एक्झाम देता येते. म्हणजे क्लास इम्प्रूव्हमेंट द्यायची असेल ती द्या, नाही तर इंटरनॅशनल बोर्डची एक्झाम द्या. आपण एखाद्या आपल्या बोर्डची एक्झाम परत परत देऊ शकतो. असं बिलकुल नाही की आता HSC board दिला आणि आता परत बोर्ड देता येत नाही, किंवा नीटच्या जेईच्या फॉर्ममध्ये HSCची माहिती दिली पण आता मी दुसऱ्या बोर्डची एक्झाम कसं देऊ, असं काहीही नसतं. तुम्ही कुठल्याही बोर्डची एक्झाम देऊ शकता. त्यासाठी फक्त तुम्हाला त्या बोर्डमध्ये ॲडमिशन घ्यावं लागतं. 10वीच्या बेसिसवर तुमचे 10वीचे कागदपत्र द्यावे लागतात. ॲडमिशन घेऊन तुम्ही एक्झाम देऊ शकतात आणि तुमचं पुढे निकाल येऊ शकतो. हे सगळं काही आहे ग्रुपिंगचे मार्क्स किंवा मार्क्स वाढवण्यासाठीचं. ओके, त्यानंतर आपल्या भारतामध्ये बरेच ओपन स्कूल बोर्ड्स आहेत. जास्त करून ऑलमोस्ट प्रत्येक राज्यामध्ये ओपन स्कूल बोर्ड आहे. जसं आपल्याकडे Indira Gandhi national open university, महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटी, असे बरेच काही बोर्ड आहेत. दिल्लीमध्ये दिल्ली स्टेट ओपन युनिव्हर्सिटी, यूपीमध्ये UP state open university, असे बरेच ओपन स्टेट बोर्ड्स भारतामध्ये आहेत. आपण त्या ओपन स्टेट बोर्डच्या एक्झाम देऊ शकतो. तर या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर मी प्रॅक्टिकली बोलतोय, ज्या विद्यार्थ्यांना मार्क वाढवायचे आहेत, ज्या विद्यार्थ्यांना आपल्या ग्रुपिंगचे मार्क्स वाढवायचे आहेत आणि कन्सिडरेबली मार्क्स कमी पडलेले आहेत, त्यांनी सगळ्यात शेवटचा जो पर्याय आहे ओपन स्कूल बोर्ड, त्या बोर्डच्या एक्झामला तुम्ही देऊ शकतात. आपल्याकडे याबद्दलची पूर्ण माहिती आहे. मार्क्स तुम्हाला चांगले मिळतात आणि अगदी आता कसं असतं भारतामध्ये सगळं काही मॅनेज केलं जाऊ शकतं. ओपन स्कूलमध्ये आपण जर तिथे रिक्वेस्ट केली तर थोडेसे मार्क्स पण आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने मार्क्स पण तिथे मिळतात. थोडेसे पैसे खर्च करावे लागतात, पण आपल्याला आपल्या ग्रुपिंगचा इश्यू 100% सॉल्व्ह होतो. आता मी हे काही अनइथिकल प्रॅक्टिस सांगत नाहीये. ज्या विद्यार्थ्यांना जेईमध्ये, नीटमध्ये खूप चांगले मार्क्स आलेले आहेत पण ग्रुपिंगमध्ये थोडंसं अडकले, त्यांनी मात्र ओपन स्कूल बोर्डचा पर्याय वापरला पाहिजे, जेणेकरून टेन्शन फ्री तुम्हाला नक्की थोडेसे पैसे दिले, एक्झाम दिली की चांगले मार्क्स तुम्हाला येतात. आणि ओपन स्कूलच्या एक्झाममध्ये एवढं कोणी लक्ष देत नसतं, तेव्हा काही आपल्याकडे ओपन स्कूलचे बोर्ड्स आहेत जे तुम्हाला नक्की गॅरंटेड चांगले मार्क्स मिळवून देतात. विदिन टाईम तुमची मार्कशीट येते, म्हणजे वेळेच्या आत तुमची मार्कशीट येते आणि ती आपल्याला काउन्सिलिंगला देखील वापरायला येते. हा व्हिडिओ फक्त याच माहितीसाठी होता की ज्या विद्यार्थ्यांना ग्रुपिंग होत नाहीये त्या विद्यार्थ्यांनी घाबरून जायचं नाही, परेशान व्हायचं नाही. आपल्याकडे 100% त्याचं सोल्युशन आहे. हे जे 4-5 ऑप्शन्स मी तुम्हाला दिले यातलं कुठलं एक सोल्युशन तुम्ही घेऊ शकता. सगळ्यात शेवटचं सोल्युशन 100% फक्त पैसे खर्च करायचे आणि तुम्ही एक्झामला जायचे, चांगले मार्क्स घेऊन तुमची मार्कशीट तुम्हाला मिळते, रिलायबली तुम्हाला चांगले मार्क्स त्यामध्ये मिळतात. ओके, ही झाली 12वी बोर्डमध्ये कमी मार्क्स पडले किंवा बोर्डनंतर काय काय करू शकतो याबद्दलची माहिती. मोस्टली जे काही चांगले कोर्सेस 12वीनंतर आहेत त्या सगळ्या कोर्सेसला एंट्रन्स आहे. फॉर एक्झाम्पल BCA, BCS करायचं असेल, BBA करायचं असेल, सगळ्या कोर्सेसला सध्या आपल्याकडे एंट्रन्स एक्झाम म्हणजे लागू आहेत. पण विदाऊट एंट्रन्स ज्या एक्झाम होत्या त्या मी सगळ्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्या जेवढे म्हणजे विदाऊट एंट्रन्स जेवढे कोर्सेस आपण करू शकतो ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. काही दिवसांनी मे बी असं होऊ शकतं की या कोर्सेससाठी पण वेगवेगळी एंट्रन्स येते, पण सध्या तरी एवढ्या कोर्सेसला फक्त टक्केवारी लागते, एंट्रन्स लागत नाही. ओके, तर विजन करिअर काउन्सिलिंगचे आपले जे ग्रुप आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला ही सगळी माहिती वेळोवेळी देत जाईल, ते ग्रुप जॉईन करण्यासाठीचे काही QR code आहेत आपल्याकडे. टेलिग्रामवरती आपला मेडिकलचा ग्रुप आहे, तो जॉईन करण्यासाठी हा QR code scan करायचा आहे. आपलं यूट्यूब चॅनल ज्याच्यावर सगळ्या महत्त्वाचे अपडेट पडतात ते जॉईन करण्यासाठी तुम्हाला हा QR code scan करायचा आहे. आणि तुम्ही टेलिग्रामवरती किंवा आमच्या व्हॉट्सअपवरती आम्हाला आमचे दिलेले नंबर आहेत, ह्या व्हिडिओच्या खाली आपले नंबर आहेत, त्या नंबरला तुम्ही मार्कशीटसाठी किंवा एक्झामसाठी जी माहिती विचारायची आहे त्यासाठी कॉल किंवा मेसेज करून विचारू शकतात. तर मेडिकल आणि इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा vision career counselling. Thank you.